सावळ्याची जणू सावली. दोन जानेवारी भागामध्ये सारंग सावलीचा हात पकडतो आणि गाडीत बसवतो आणि त्या मुलांचा पाठलाग करतो आणि त्यांच्या गाडीसमोर स्वतःची गाडी उभी करतो. त्या मुलांना काय चाललं तेच कळत नाही. सारंग सावलीला म्हणतो, उतर खाली. गेल्या गेल्या एका मुलाच्या कानाखाली लावतो. ते बघून सगळेच मुलं घाबरतात. सारंग सावलीला विचारतो, हाच मुलगा होता ना? ती हो म्हणून मान हलवते. सारंग म्हणतो, जा आणि कानाखाली लाव. आणि म्हणतो, अंगावर कोणी हात टाकला ना तोच हात तोडायचा आणि थोबाड पण फोडायचं. जा आणि कानाखाली मार. ते मुलं एकमेकाकडे बघायला लागतात. सारंग म्हणतो, जा. सावली जाते, त्या मुलासमोर उभी राहते. सारंग म्हणतो, मार कानाखाली. पण सावली शांत असते. आता तो जोरात ओरडतो, मार. सावली दचकते आणि दोन तीन कानाखाली देते. हे बघून बबलू आणि सोमला खूप मजा येत असते. बाकीचे मुलं घाबरतात. तो मुलगा म्हणतो, सॉरी ताई. फूल देत म्हणतो, माफ करा. आणि सगळे निघून जातात. सारंग सावलीकडे बघतो आणि म्हणतो, बस गाडीमध्ये. ते निघून गेल्यानंतर सोम आणि बबलू डान्स करायला लागतात आणि त्यांच्या पहिले सावलीच्या घरी पोहोचतात. कानू त्यांना चहा देते. बबलू चहाचा गोट घेऊन म्हणतो, एकदम मस्त. कानू म्हणते, नाही म्हणजे तुम्ही दोघं आलात पण ही जोडी कुठे? बबलू म्हणतो, अहो ते लग्न झालेलं जोडपं आहे, असंच थोडी येणार. रमत गमत ॲक्टिंग करत म्हणतो, असं घरी येणार. जयंतीने स्वागतासाठी काही मुलं उभी केलेली असतात आणि गाडीमध्ये ती झोपलेली असते. आपू विचारतो, सारंगदाजी अक्कीशी कसे वागतात? नाही म्हणजे मला म्हणायचं प्रेमाने वागतात ना, बोलतात ना तिच्याशी? बबलू आणि सोम गोंधळतात. कानू म्हणते, अप्पू अरे असं काय विचारतो? अप्पू म्हणतो, नाही म्हणजे मला माहिती आहे सारंगदाजी अक्कीशी चांगलंच वागत असणार, पण मला ऐकायचं आहे. बबलू म्हणतो, सारंगदादाचं काय, तो एक नंबर माणूस आहे. अरे मी एवढा परका पण माझ्याशी पण किती चांगलं वागतो, मला अगदी लहान्या भावासारखा समजतो. तेवढ्यात गाडी येते. अप्पू ओरडायला लागतो, अक्की दाजी आले, अक्की दाजी आले. आता जयंती खडबडून उठते आणि पोरांना म्हणते, वाजवा टाळ्या. सारंग बबलू आणि सोमकडे बघतो. ते दोघंही कान पकडतात. बबलू म्हणतो, चल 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 त्यांच्या बॅग आणूया. जयंती म्हणते, सासूबाई बघता काय, आणा ओवाळायचं ताट. माझी नणंद आली सावळी, कशी आहेस ग बाई सावळी? कानू घेऊन येते आणि ओवळणार. ते जयंती म्हणते, माझ्याकडे द्या, माझा मान आहे. ती दोघांना औक्षण करते आणि म्हणते, असं नाही यायचं बरं का घरात, आता नाव घ्यायचं. आपू म्हणतो, सारंगदाजी घ्या ना नाव. मला बबलू दादाने सांगितलं तुम्ही आमच्या अक्कीशी लई चांगलं वागता, तुमच्या घरी अक्कीची लई काळजी घेता. सारंग बबलूकडे बघतो. बबलूची हालत वाईट होते. कानून ते साऊ, घे बाळा तू नाव. साऊ नाव घेते, विठुरायाने दिला श्वास, सुकवली माझी माऊली. फुलासारख्या जपलेल्या लेकीला विठ्ठलाच्या साक्षीने सारंगरावांच्या हृदय सोपवली विठूची सावली.
जयंती म्हणते, हो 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 हो, मस्त मस्त, क्या बात आहे. आता सावली विठ्ठलाकडे बघते, सारंग पण विठ्ठलाकडे बघतो. दर्शनाला जाणार तेच कानू म्हणते, जावई बापू तुम्ही घ्या बरं आता नाव. सहजदेव म्हणतो, दाजी घ्या तुम्ही नाव, लाजू नका लाजू नका, घ्या. आपू म्हणतो, त्याशिवाय आम्ही घरात नाही घेणार. जयंती म्हणते, घरात कसं नाही घेणार, घरात सरप्राईज आहे. पण श्रीमंत माणसं आहे, त्यांना परंपरा वगैरे सगळं माहिती असतं, डॉक्युलिटी त्यांना घेतील ते नाव, हो की नाही? सारंग सावलीकडे बघतो. एकनाथ म्हणतो, अरे गबासा. सारंगला म्हणतो, घे की नाव. सोम म्हणतो, दादा घ्या घ्या घ्या. बबलू म्हणतो, घेणार सारंग दादा नाव घेणार, एक नंबर नाव घेणार. तुम्हाला काय वाटलं सारंग दादा घाबरतो? नाही नाही नाही. आणि सारंगकडे बघतो आणि घाबरून म्हणतो, घे ना. आता सारंग नाव घेतो. होते मेंदळे कुटुंब आणि भागवत कुटुंब त्यांच्या त्यांच्या विश्वात दंग. नशिबाने फिरवले चक्र आणि सावलीच्या आयुष्यात आला सारंग. सगळे शांत असतात. बबलू करतो ही ही ही. सचदेव म्हणतो, वा दाजी वा, चला आता घरात. जयंती म्हणते, असं कसं, मी त्यांच्यासाठी स्वागतगीत तयार केलं. पोरांनो चॉकलेट घेतलं ना, चला म्हणा. आता सगळे स्वागतगीत म्हणतात आणि जयंती सावली आणि सारंगसमोर डान्स करत असते. सचदेव म्हणतो, जयंती झाला तुझा डॅन्स, बास आता चला घरामध्ये. जयंती म्हणते, असं कसं, सरप्राईज आहे, इथंच थांबा. तिलोत्तमा बाहेर बसलेली असते. ऐश्वर्या येते. तिलोत्तमा म्हणते, बस. ऐश्वर्या म्हणते, मॉम सॉरी, पण तुम्ही चुकलात. तिलोत्तमा म्हणते, सारंगला पाठवलं म्हणून? ती म्हणते, हो, त्या मुलीच्या घरी. एकतर ते लग्न अशा सिच्युएशनमध्ये झालं ना की ती मुलगी ह्या घरात आली, आपल्याला तिला सगळ्यांसमोर ॲक्सेप्ट करावं लागलं. पण सारंगने असं तिकडे जाणं कुठल्या तरी स्टोरीचं, कुठल्या तरी स्क्रिप्टचा भाग वाटतो. मला हा सगळा प्लॅन वाटतो आणि असं वाटतं ती सारंगवर जादू करू शकते, करू शकते ना? तिलोत्तमा म्हणते, बरोबर आहे तुझं, पण सारंग तिथे का गेला? त्याचं काहीतरी कारण आहे, त्याचा काहीतरी हेतू आहे आणि त्याने मला ते सांगितलं. काय आहे ना, त्या लोकांनी काही गोष्टी आपल्या डोळ्यासमोर आणायचा प्रयत्न केला, पण अशा काही गोष्टी आहे ज्या आपल्यापासून लपून ठेवल्या आणि त्याच सारंग शोधायला गेल्या आणि त्याच्या चाणक्य नजरेतून त्या काय आता सुटत नाही आणि त्या मुलीचं सत्य सारंग आपल्यासमोर आणणार बघ. ऐश्वर्या म्हणते, I agree, पण या सगळ्यामध्ये ती मुलगी सारंगला तिच्या जाळ्यामध्ये अडकवण्यात सक्सेस झाली तर? तिलोत्तमा म्हणते, करू दे, माझा माझ्या सारंगवर पूर्ण विश्वास आहे, तो घेईल काळजी आणि जे करायला गेला ना तो करूनच वापस येईल बघ. पण ऐश्वर्याच्या चेहऱ्यावर मात्र एक भीती असते. सारंग गाडीजवळ असतो. सावली जाते आणि म्हणते, सारंग सर. तो म्हणतो, हा बोल. ती ती मला माहिती आहे हे सगळं तुमच्यासाठी खूप अवघड आहे, मला माहिती आहे ह्या सगळ्या गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध होतात, पण मोठ्यांचा मान म्हणून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करतायत. मला तुमचा खूप आदर वाटतो. पण आपल्या नात्यातील सत्य घरच्यांना कळणार नाही एवढीच काळजी घ्या. त्यांना झेपणार नाही. सारंग म्हणतो, हे बघ, सगळ्यात आधी मी जे काय नाव घेतलं ना ते तुझ्यासाठी नाही, तुझ्या भावासाठी. तुझ्या भावाने आग्रह केला आणि बबलूने डोक्यात भरवलं होतं म्हणून मी काळजीपोटी नाव घेतलेलं आहे. कळलं? मी पण माणूस आहे, मला माणुसकीची जाणीव आहे. परिस्थितीचं भान ठेवून मी सगळ्यांशी वागत असतो. सो तुझ्या माणसांना माझ्याकडून काही त्रास होणार नाही. मी सगळ्यांची काळजी घेईल आणि सगळ्यांशी छान वागेल. इथे येण्याआधी मला या सगळ्या गोष्टींची कल्पना होती. मला माहीत होतं ह्या सगळ्या गोष्टी घडणार आणि याची तयारी आहे माझी. सो प्लीज तुझ्याकडून मला सजेशन नको आहे. तेवढ्यात जयंतीचा आवाज येतो, अहो या जावईबापू, या या या. सारंग सावली घरात पाऊल टाकतात आणि त्यांच्यावर फुलांचा वर्षाव होतो. सारंग वर बघतो आणि केसातील गुलाबाच्या पाकळ्या काढत असतो. सावली म्हणते, कसं वाटलं सरप्राईज? ही माझी आयडिया आहे बरं का. मी शेजारच्या अंगणामधून ही फुलं आणलीत. आपू म्हणतो, काय गं जयंती वहिनी, खोटं का बोलते? मी पण आणलीत फुलं. सोम म्हणतो, नाहीतर काय. बबलू म्हणतो, मीच फुलं ठेवली वर. सोम म्हणतो, ही सगळी करायची आयडिया माझीच होती. बबलू म्हणतो, आणि म्हणते माझी आयडिया, काही पण काय. सारंग त्यांच्याकडे बघतो, दोघं पण घाबरतात. जयंती म्हणते, ठीक आहे ठीक आहे, पण आयडिया कशी होती? आणि तुम्हाला माहीत नाही, तुमच्यासाठी अजून एक सरप्राईज आहे, ते आत्ता नाही, झोपायला गेल्यावर कळणार. जयंतीने केली सारंग आणि सावलीच्या सुहागरात्रीची तयारी. आता रूममध्ये गेल्यानंतर पुढील एपिसोडमध्ये असणार जबरदस्त धमाल, ती बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.